नमस्कार, आता जस्ट मी आलेला आहे मित्र सुहास खामकर दादांच्या घरी आलेला आहे आणि आज एक सुवर्ण क्षण आहे आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एका हिंदी चित्रपटाचा ट्रेलर आणि एक गाणं लॉन्च होतं आहे, ते पूर्णपणे चौकामध्ये होतं आहे. भारतामध्ये असं कधीही झालेलं नाही की एखाद्या पिक्चरचं, मूवीचं ट्रेलर आणि गाणं लॉन्च. हे आपल्या अभिमानासाठी गोष्ट आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे आपलं कोल्हापूरचा सुपुत्र आहे. आणि तुम्ही जर बघितला, हे सुहासदादांचं घर आहे आणि अतिशय खडतर प्रवासातून त्याने शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. ह्याचा खरोखर मलाही अभिमान आहे, माझा मित्र आहे आणि तमाम कोल्हापूरकरांनी त्यांना एवढा सपोर्ट केलेला आहे. मी आज विनंती करते की आजही सपोर्ट त्यांना करून आज होणाऱ्या ट्रेलर लॉन्चिंगच्या वेळी तमाम कोल्हापूरकरांनी तिथे यावं आणि ते आपल्या कोल्हापूरच्या सुपुत्राला त्यांनी सपोर्ट द्यावा, हीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.